तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत प्रामुख्याने जसं आपण व्हिडिओच्या थंबनेलवरती पाहिलेलं आहे त्याच विषयी, की ज्यामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नवीन जी नोकर भरती आहे ती नोकर भरतीची जी प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव लवकरच या बँकेचे जे संचालक मंडळ आहे ते नवीन सरकारकडे पाठवणार आहे. मात्र या पार्श्वभूमीवरती किंवा ही जी नोकर भरतीची तयारी चालू आहे त्या नोकर भरतीच्या तयारीमध्ये शिपायासह कनिष्ठ लिपिकांच्या तीनशे जागांसाठी भरती असणार आहे. आता यामध्ये एकच प्रश्न पडतो की नक्की आधी जी भरती झाली होती दोन हजार एकोणीस मध्ये, त्या दोन हजार एकोणीस भरतीच्या ज्या काही तक्रारी गेल्या होत्या, चारशे कनिष्ठ लिपिकांच्या पदांसाठी जी भरती करण्यात आली होती, तसेच एकवीस तांत्रिक पदेही त्यामध्ये होती. आणि या भरती प्रक्रियेमध्ये या विरोधामध्ये शासनाकडे भरपूर अशा तक्रारी झाल्या होत्या की ज्या भरती प्रक्रियेमध्ये गैरप्रकार झाल्याचे असे जे तक्रारी आहेत त्या शासन दरबारी गेलेल्या होत्या. आणि सहकार विभागाने या बँकेच्या कारभाराची चौकशी देखील करण्याचे आदेश दिले होते. आणि यात नोकर भरती प्रक्रियेची चौकशी करण्यात आली आणि सदरचा चौकशी अहवाल अद्याप कार्यवाहीसाठी प्रलंबित आहे. आणि या स्थितीत बँकेला नवीन नोकरी भरती करण्यासाठी शासन मान्यता देणार का, हा एक प्रश्नचिन्ह याच्या समोर आहे. तर यामध्ये नोकर भरतीबाबत अद्याप बँकेचे अध्यक्ष संचालकांनी जाहीरपणे काही सांगितले नसले तरी प्रशासनाने मात्र भरतीच्या अनुषंगाने तयारी चालवलेली आहे. म्हणजेच जे संचालक मंडळ आहे किंवा जे अध्यक्ष आहेत त्यांनी काही देखील याची कल्पना कोणालाही दिली नाही. आणि जेव्हा सरकारकडून प्रस्ताव मान्य होईल आणि तेव्हा थेट हे बँकेच्या वेबसाईटवरती किंवा अनेक बाकीचे जे नोकर भरतीचे वेबसाईट आहेत त्याच्यावरती यांच्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्याच्यामध्ये जिल्हा बँकेचा जो मंजूर आकृती बंद आहे चौदाशे पन्नास कर्मचाऱ्यांचा, की ज्याच्यामध्ये एकोणीस वीस मध्ये तब्बल चारशे पदांची भरती करण्यात आलेली होती. आणि या चार वर्षामध्ये बँकेत मोठ्या प्रमाणात कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यामुळे अनेक पदं जी रिक्त आहेत आणि सध्याला अकराशे ते अकराशे पन्नास इतके कर्मचारी कार्यरत आहेत. आणि याच्यामुळेच हे जे कर्मचाऱ्यांची जे तूट आहे ती भरून करण्यासाठी यामध्ये या बँकेने शिपायासह कनिष्ठ लिपिकाच्या तीनशे जागांसाठी भरतीची जाहिरात जी आहे ती जाहिरात पुढील काळामध्ये आपल्याला येण्याची शक्यता आहे. मात्र याच्यापूर्वी आपण दोन हजार एकोणीसची जी भरती आहे त्याच्या संबंधित थोडंसं बोलूयात. आणि त्यामध्ये जे अनेक उमेदवार होते त्यामध्ये चारशे पदांसाठी भरती होती आणि जे उमेदवार आहेत त्यांनी कट ऑफ पास केल्यानंतर त्यानंतर सांगलीमध्ये जे जिल्हा बँकेचं मुख्यालय आहे त्यामध्ये त्यांच्या ज्या मुलाखती झालेल्या होत्या आणि मुलाखतीमध्ये आपल्याला ते संचालक मंडळ आपल्याला मुलाखत घेताना पाहायला आलं होतं. आणि त्याच्यामध्ये काही उमेदवारांनी आपल्याला देखील मार्क्स चांगले असले तरी पण आमची त्यामध्ये निवड झाली नाही अशा देखील तक्रारी होत्या.
कारण या बँकेने जेव्हा नोकर भरती एकोणीस वीस मध्ये केली तेव्हा त्यांचे जे लेखी परीक्षेचे जे गुण आहेत आणि इंटरव्ह्यूचे जे गुण आहेत यांची गुणांची जे प्रसारित करण्याची गरज होती ती गुण किंवा ते मार्क्स त्यांनी प्रकाशित केलेले नव्हते आणि त्यामुळेच या नोकर भरतीचे जे प्रक्रिया आहे त्याच्यावरती संशय व्यक्त केला जात होता. आणि त्याचमध्ये पूर्ण महाराष्ट्रभरातील जे तरुण आहेत ते या नोकर भरतीसाठी अर्ज करतील आणि या नोकर भरतीसाठी फी देखील या बँकेने ठेवलेली होती त्यावेळेला दोन हजार रुपये. म्हणजेच लाखो तरुण तुमच्या बँकेमध्ये नोकरीसाठी अर्ज करतील आणि त्यासाठी तुम्ही त्यांच्याकडून परीक्षा जी फी आहे ती वसूल करणार आहात दोन हजार रुपये. म्हणजेच नक्की ही तरुणांसाठी रोजगाराच्या संधी आहेत का त्या बँकेसाठी त्यांचे जे पैसे भरण्याची किंवा पैसे गोळा करण्याचा हा धंदा आहे, हा देखील प्रश्न त्यावेळेला निर्माण झाला होता. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणी दोन हजार एकोणीस वीस मध्ये जरी या भरतीसाठी तयार केले असेल, इंटरव्ह्यू दिलेला असेल आणि सिलेक्शन झालेलं नसेल किंवा झालेलं असेल, याच्या बाबतीत तुमचा काही तुमचा एखादा अनुभव असेल तर नक्की कमेंट करा. आणि आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.